नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे भुक. सकाळची वेळ होती. मुलांना शाळेत जायची तयारी सुरू होती. नीता आपल्या दोन्ही मुलांचे, सई आणि अजयचे टिफिन देत भरत होती. सई आईजवळ किचनमध्ये आली. काय गं आई, तुला सांगितलं होतं ना मी, मला नको गं ही मेथीची भाजी, मला दुसरं हवं होतं. पण सई आजारी पडली होती म्हणून नीताने आपल्या मुलीला डॉक्टरांनी पालेभाजी आणि पौष्टिक आहार द्यायला सांगितला होता. सईला पिझ्झा, बर्गर, पास्ता, नूडल्स म्हणजे जीव की प्राण. पण ती आजारी पडली होती, त्यामुळे नीतीने तिला आहाराविषयी खूप समजावून सांगितलं. त्याच्यावरून सई गोंधळ घालत होती. तिचं पाहून लहान असणारा अजय देखील सईसारखा वागायचा. तिचं पाहून तो पालेभाज्या नको म्हणायचा. आज तुम्ही टिफिनला ही पोळी भाजीच न्यायची आहे आणि सई बेटा, तुला तर डॉक्टरांनी पालेभाज्या खायला सांगितल्यात ना. सईने काही न बोलता तोंड फुगवत आपला टिफिन बॅगेत भरला. हा सगळा गोंधळ पाहून मुलांची आजी मेथाच्या कानावर पडला. त्यांनी सईला थोडंसं समजावलं, पण मुलांना उशीर व्हायला नको, बस येईल म्हणून त्या सईला फार बोलल्या नाहीत. नीता दोन्ही मुलांना सोडून आली आणि त्यानंतर नीता शाळेतून सोडून आली. नीताला आपल्या मुलांची काळजी तिच्या चेहऱ्यावर सासूला दिसली. तेवढ्यात ऑफिसची तयारी करून शशांक खाली आला. तो नीताला विचारतो, का गं सई कशावरून एवढं गोंधळ घालत होती? द्यायचं ना तिला, काय मागत होती? आपल्या मुलाचं बोलणं ऐकून मेथाताई, शशी तू गप्प बस. तुझी मुलगी फास्ट फूड वगैरे मागते, ते खाऊन ती आजारी पडली होती मागच्या आठवड्यात. तिला भाज्या नको, हे नको मला, ते नको नको, नेहमी सईचं ऐकते. आज म्हटलं जाऊन दे, शाळेतून आल्यावर सांगूया. बरोबर आहे आई तुझं. मी निघतोय, मला उशीर होतोय, पण तुम्ही दोघीही तिला सगळं समजून सांगा. तो निघून जातो. सासूबाई नीताला समजून सांगतात. मी समजावते सईला. हो ना आई, नीता म्हणते. तिचं पाहून अजय तसाच वागतो. पौष्टिक आहार शरीराला गरजेचा असतोच. मुलांच्या शारीरिक वाढ व विकासाकरता उपयुक्त आहे. ही हल्लीची मुलं ना आहाराकडे दुर्लक्ष करतात आणि बाहेरचं खायला जास्तच आवडतं यांना. आई, मला ना हेच कळत नाही बघा. कितीही चांगलं करा, पालेभाज्या व इतर भाज्या ही मुलगी नको म्हणते, मग कसं होईल सईचं? मी समजावते तिला आज, असं सासूने म्हणतात. नीताची काळजी दूर होते. सासूबाई म्हणतात, नीता तुला बसस्टॉपपासून जवळ असणारं रेस्टॉरंट माहीत आहे ना? तिथे आसपास कितीतरी लहान मुले, भिकारी, ज्यांना एक वेळचं अन्न भेटत नाही, ते तिथे रेस्टॉरंटजवळ येतात, बघतात, कुणी आपल्याला अन्न देईल म्हणून बघत असतात. पण सर्वच लोकांचं लक्ष जात नाही असं नाही गं. तुला तर माहीत आहे ना, लोक कितीतरी तेथे येतात, ताटातलं अन्न सोडून जातात. वायाला जात असेल पण देत नाही. कधी कुणाला दया आली तर लहान मुलांना देतात, कधी तर ते हुसकावून देतात. हे सगळं भुकेसाठी करतात. कुणी काही दिलं तर एक वेळचं तरी भागेल, पोटाची भूक भागवता येईल. हो आई, तुम्ही बोलता ते अगदी खरं आहे. सई नेहमीच असं करायची. म्हणून एकदा आजी आणि आईने सई आणि अजयला त्याच रेस्टॉरंटमध्ये जेवायला नेलं. ते जेवण करून बाहेर आले असतील तेव्हा दोन लहान बहीण भाऊ अन्नासाठी लोक देतील त्या आशेने बघत होती. येणाऱ्या जाणाऱ्याला भूक लागली काहीतरी द्या असं सांगत होती. हे सईने जेव्हा स्वतःच्या डोळ्याने बघितलं तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिने आईला त्यांना खाण्यासाठी आपण देऊया सांगितलं. आईने त्या दोन मुलांना तिथून जेवण द्यायला लावून पैसे दिले. घरी आल्यानंतर त्या प्रसंगानंतर सई शांत झाली. आजीने तिला जवळ घेतलं आणि सांगितलं, सई बाळा, बघितलं ना आज ती दोन लहान मुले अन्नासाठी वणवण फिरत होती, लोकांना मागत होती. हो गं आजी, सॉरी, मी आईला आणि तुला भाजी किंवा जेवणावरून ते आवडत नाही म्हणून खूप वेळा बोलले. खरंच सॉरी बाळा, तुला समजलं यातच सगळं आलं. आजी दोन्ही मुलांना सांगत होत्या, आपल्या जेवणाला नाव ठेवायला, फेकायला एक मिनिट लागतो, पण हेच अन्न शेतकऱ्याला पिकवायला काही महिने लागतात. तो कष्ट करतो, राबतो, तेव्हा ते अन्न आपल्यापर्यंत येतं. तेच अन्न शिजवणारी आपली आई कितीतरी वेळ किचनमध्ये उभी असते. आपल्या घरच्यांना, मुलांना चांगलं अन्न मिळावं, त्याचं आरोग्य छान राहावं ही काळजी ती घेत असते. अन्न हे परब्रह्म. आयुष्यात अन्नाचा कणकण कधी वाया जाऊ देऊ नये. खाऊन तृप्त व्हावे. फेकून तुम्ही थोडंसं आवडलं नाही की टाकून देता, तसं नाही करायचं. शेतकरी आपल्याला अन्न मिळवायचं म्हणून ऊन पावसाची पर्वा न करता शेतात राबतात, तेव्हा ते अन्न आपल्याला ताटापर्यंत पोचतं. नीताही मुलांना सांगत होती, अन्न वायाला घालवू नये बाळांनो. आपल्या घरी किंवा कुठेही गेलो तरी जेवताना आपल्याला जेवढं लागतं तेवढंच ताटात घ्यायचं, जेणेकरून अन्न वायाला जाणार नाही. मुले मन लावून ऐकत होती. सई म्हटली, आई, आता कोरोनाच्या काळातही लोकांना अन्नदान केलं जात होतं ना? हो मुलांनो, कोरोनाच्या काळात कितीतरी हातावर पोट असणाऱ्यांचे रोजगार गेले. त्यांना दोन वेळच्या जेवणाची आबाळ होत होते. तेव्हा बऱ्याचशा लोकांनी अशा लोकांकरता अन्नदान केलं. भूक ही फार वाईट असते. दोन वेळच्या जेवणासाठी माणसाला कष्ट करावे लागतात. अन्नाची किंमत त्यांना विचारा. त्यांना दोन वेळचे अन्नही मिळत नाही. गरिबांना तर दोन वेळचं पोटाची खलगी भरायची काळजी असते. अन्न खाण्यासाठी प्रत्येकाने जगावं, पण पोट भरल्यानंतर ज्यांना अन्न भेटत नाही त्यांच्यासाठी अन्न वायाला घालवण्यापेक्षा अन्नदान नक्की करावं. आईने आणि आजीने सांगितलेले दोन्ही मुलांना पटलं होतं. सई म्हटली की मला पटलंय, सॉरी मम्मा, मी चुकले, पण यापुढे तू देशील ताटात ते मी आवडीने खाईल आणि तो हो आवडत नाही म्हणून किंवा जास्तीच घेऊन अन्न वायाला घालवणार नाही. आपल्या दीदीचं बोलणं ऐकून अजयही म्हणाला, मी पण असंच करणार नाही. दोन्ही मुलं आजीला जाऊन बिलगली तेव्हा नीताने म्हटलं, चला आपल्या सर्वांना छानसं सेल्फी घेऊयात. सई आणि अजय त्या दिवसापासून कधी अन्नाला नाव ठेवत नव्हते. असे कितीतरी लोक आहेत त्यांना भुकेसाठी, पोटासाठी भीक मागावी लागते. अन्न मिळत नाही म्हणून अन्न वाया घालवू नका.
एका घासाची किंमत भुकेली व्यक्ती सांगू शकते. अन्नदान सर्वश्रेष्ठ दान आहे. अन्न वाचवा, भुकेल्यांना खाऊ घाला. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.